त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमतं तेमतं करायला. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा. सांगली ती वेगळी जाग आहे हो. एकदा विधानसभेत दाखवा अशी बुकटाच करा यांचा सगळ्यांचा. आरक्षण थोडंच आहे तिकडं, का chhagan bhujbal आलाय? तेव्हा आला असला तर मी बी येऊ शकतो मग तिकडं. आता आपल्याला गरज आहे. अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमतं तेमतं करायला. त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापुरात आणलं होतं कोणत्या तरी तालुक्यात. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा. एकट्याने आपले सगळे घाण केली. आपले आमदार लय मोठे आहेत, मोजता येणार तितके आहेत. काय झालं आम्हाला कळून देता का? काही नाही ना. एक जण नाही का जमलं मग चालून देतो आम्ही इकडं. आग लागायला पाऊस आला ना, आग काय पाण्याला लागली काय? सांगली ती वेगळी जाग आहे हो. एकदा विधानसभेत दाखवा अशी बुकटाच करा यांचा सगळ्यांचा. यांना सोडूच नका आता.